सर्व मित्रांना शिवसकाळ. Rahul Khairmode Vlogs YouTube चॅनलवर मी राहुल आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आंबा लागवड समस्या आणि उपाय सिरीज अंतर्गत केलं जाणारं आंब्याचं व्यवस्थापन याच्या विषयात आपण माहिती घेत आहोत. आणि क्रमांक 61च्या एपिसोडमध्ये आज आपण पाचुंबरी येथील आंबा उत्पादक शेतकरी बांधव सन्माननीय विरंजी शिंदे यांच्या अतिसघन लागवडीमध्ये आज आपण आहोत. आणि आपण पाहू शकता, पावसाळा संपल्यानंतर आपण लावलेल्या झाडांना येणारे सुंदर असे फुटवे आपल्याला संपूर्ण बागेमध्ये या ठिकाणी पाहावयास मिळत असतात. आणि मग आलेली ही जी कोवळी पालवी असते, ही आलेली कोवळी पालवी आणि त्याची करावयाची छाटणी या दोन्ही गोष्टी आपल्याला याच वेळी करणं खूप गरजेचं असतं. आणि साधारणपणे मग अशा आलेल्या कोवळ्या पालवीचं संरक्षण आणि याची छाटणी आपण कशा पद्धतीनं करायला पाहिजे याच्याविषयी आपण आजच्या या व्लॉगमध्ये आपण माहिती घेणार आहोत. आपण जर काळजीपूर्वक पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की पावसाळा ज्यावेळी पूर्णपणे संपतो आणि झाडाला सूर्यप्रकाश चांगल्या पद्धतीने मिळायला सुरुवात होते तेव्हा अतिशय चांगल्या प्रकारची सुंदरशी पालवी या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. आणि मग आलेली ही पालवी चांगल्या पद्धतीने टिकली पाहिजे, त्याचप्रमाणे त्याच्यापासून झाडाची चांगली ग्रोथ झाली पाहिजे, याच उद्देशाने आपण या पालवीचं संरक्षण करणं खूप गरजेचं असतं. आणि म्हणूनच या ठिकाणी आलेली कवळी पालवी चांगली टिकावी म्हणून आपण तिची विशेष निगा राखणं खूप गरजेचं असतं. आणि ही निगा नेमकी कशा पद्धतीनं राखावयाची, तर याच्यासाठी आपण आजूबाजूला असणारे जे गवतावरचे काही किडे असतात, काही आळ्या असतात, सुरवंट असतात, याच्यापासून या सुंदरशा पालवीचं जर संरक्षण आपल्याला करावयाचं असेल तर सुरुवातीला आपण पावसाळ्यानंतर आलेल्या कोवळ्या पालवीवरती किंवा आपल्या झाडावरती सुरुवातीला बुरशीनाशकाची एक फवारणी करून घेणं खूप गरजेचं असतं. ज्याच्यामध्ये आपण M45 सारखं जे बुरशीनाशक आहे, साधारणपणे 1 लिटरला 2 मिली अशा पद्धतीनं आपण जर या कोवळ्या पालवीवरती जर बुरशीनाशकाची पहिली फवारणी करून घेतली तर याला बुरशीपासून होणारा जो त्रास आहे तो प्रामुख्यानं कमी होत असतो. जसं बुरशीमुळे झाडाला डॅमेज होतं, अगदी त्याच पद्धतीनं काही वेळा काही कीटकांच्यामुळे सुद्धा झाडाच्या खोडाला असेल, पानांना असेल इजा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून अशा स्थितीमध्ये आपण बुरशीनाशकाच्या फवारणीच्या नंतर क्लोरोपायरिफॉस 20% हे जे कीटकनाशक आहे किंवा बाजारामध्ये आपणास जी उपलब्ध होतील त्यातलं कोणतंही या कीटकनाशकाची देखील 5 दिवसाच्या अंतरानं 1 लिटरसाठी 2 मिली, पंपासेट साधारणपणे 25 ते 30 मिली अशा पद्धतीने जर याच्यावर जर आपण फवारणी करून घेतली तर आलेली ही सुंदर कोवळी पालवी प्रामुख्यानं चांगल्या पद्धतीनं टिकून राहू शकते आणि झाडाला कोणती इजाही देखील याच्यामध्ये होत नसते. आता असं जरी असलं तरी प्रामुख्यानं ह्या झाडाची चांगली ग्रोथ आपल्याला करावयाची आहे. त्याच उद्देशानं जर आपण विचार केला तर आपल्याला प्रामुख्यानं वर्षभरामध्ये ज्या झाडाचं वय 5 वर्षापेक्षा कमी आहे अशा झाडांची आपल्याला वर्षातून किमान 2 वेळा छाटणी करणं आपल्याला खूप गरजेचं असतं. आणि मग अशा स्थितीमध्ये ही छाटणी नेमकी कशा पद्धतीने करावयाची असते त्याचा एक नमुना मी या ठिकाणी दाखवतो आहे. आपल्या स्क्रीनवरती जे झाड दिसतंय साधारणपणे 2 फूट उंचीचं झाड आहे आणि या झाडाला अगदी जमिनीला लगतच या ठिकाणी पहिली फांदी फुटलेली आहे जी खूपच खाली आहे. मग अशा स्थितीमध्ये आपण ही असणारी जमिनीला असणारी फांदी या ठिकाणी पूर्णपणे काढून टाकले. आता जमिनीकडचं असणारं खोड थोडं मोकळं झालंय. अजूनही जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की या झाडाला आणखीन काही पानांची रचना आहे ज्याच्यामधून पुन्हा आणखीन फांद्या फुटू शकतात. तर अनावश्यक असणाऱ्या ह्या फांद्या आहेत त्या फुटू नयेत म्हणून आपण त्याला या ठिकाणी जाणीवपूर्वक या ठिकाणी खालची असणारी पानं पूर्णपणे मोकळी करून घेतलेली आहेत. आता ह्या झाडावरील पानांची संख्या, फांद्यांची संख्या वाढावी म्हणून आपण या ठिकाणी याला छाटणी करतो आहोत. पण छाटणी करत असताना या ठिकाणी अनावश्यक काही आलेले फुटवे असतात ते सुद्धा या ठिकाणी आपण अशा पद्धतीने काढून घेतोय. आता या झाडावरती आपल्याला नवीन जी डेव्हलपमेंट आपल्याला करावयाची आहे ती प्रामुख्यानं आपण या ठिकाणी इथं न करता हा आलेला जो कोवळा शेंडा आहे या कोवळ्या शेंड्यामध्ये आपण जाणीवपूर्वक या ठिकाणी वर होणारी वाढ या ठिकाणी आपण काढून टाकत आहोत. आता अशा स्थितीमध्ये हा काढून टाकल्यामुळं इथं होणारी जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीनं होणार आहे. आणि अशी जर आपण प्रत्येक झाडाची जर डेव्हलपमेंट करत गेलात तर नक्कीच एक चांगल्या प्रकारचं शाखा व्यवस्थापन असणारं झाड आपल्या सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. क्रमांक 2चं जे आपण प्लांट यासाठी आता आपण जे पाहतो आहोत ते सुद्धा त्याची रचना मगाच्या झाडापेक्षा थोडीशी वेगळी आहे. जर आपण काळजीपूर्वक बघितलं आपल्या लक्षामध्ये येईल की मुख्य खोड आणि या मुख्य खोडावरती एकूण 3 फांद्यांची डेव्हलपमेंट इथं झालेली आहे आणि आपल्याला या 3च फांद्या या ठिकाणी आपल्याला डेव्हलप करायच्या आहेत. मग आता ह्या 3 फांद्या डेव्हलप करत असताना त्या 3 फांद्यांच्या खालच्या बाजूला पेऱ्यावरती असणारी जी अनावश्यक पानं आहेत ती आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी हाताच्या सहाय्याने आपल्याला काढून टाकायची आहेत. आणि ही काढून टाकल्यानंतर आता आपण पाहू शकता मुख्य खोड आणि या मुख्य खोडावरती 1, 2 आणि 3 अशा 3 शाखा आपण या ठिकाणी आपण ठेवलेल्या आहेत. इथे या बाजूला या ठिकाणी इथं एक उपशाखा इथे आलेली आहे, आपल्यासाठी ती पूर्णपणे अनावश्यक आहे म्हणून या ठिकाणी तिला काढून टाकतो आहोत. आणि जर या पद्धतीने आपण जर याला जर 3 ठिकाणी जर डेव्हलप केलं तर या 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 झाडाची कालांतराने होणारी वाढ ही पूर्णपणे गोलाकार होऊ शकते. आणि म्हणूनच आपण झाडाची पहिली छाटणी पावसाळा संपल्यानंतर आणि दुसरी छाटणी मार्चमध्ये ज्यावेळी नैसर्गिक पालवी येते अशाच वेळी छाटणी करणं खूप गरजेचं असतं. आजच्या छोट्याशा व्लॉगमध्ये आपण छाटणी कशी करायची आणि आलेल्या कोवळ्या पालवीचं संरक्षण कसं करायचं याच्याविषयी आपण माहिती पाहिली. मी आशा करतो आपल्या सर्वांना हा व्लॉग नक्की आवडला असेल.